नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील बकरी बाजार दाखवणार आहे. आता ठीक आहे, आपण इकडनं एंट्री करतो आज बॅक साईडनं. आपण नेहमी फ्रंट साईडनं एंट्री करत असतो. तर बाजार पुढे आहे, पण इथे मला लहान बच्चे दिसले जे गावरानमध्ये आहेत. तर ठीक आहे, गावरानचे बच्चे पण तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो बाजारामध्ये. जसं जसं पालतूसाठीचे बच्चे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, पालतूसाठी असे बच्चे घ्या, थोडं असं इग्नोर करा.
हजार रुपये काय घेतो तू? मग तू सांगा, तू घेतले म्हणून तुला देतोय इथं.
हे बघा, हे बघा. हो सर, नमस्कार.
जाधव साहेब नमस्ते नमस्ते.
कसे दिले ते दोन बच्चे?
हे दोन बच्चे आहे ना, ते साडेचार हजार रुपयाला दिले,
हां, साडेचार दिले का? यांचे काय सांगताय?
पण यांचे चार हजार रुपये सांगतोय.
यांचे चार सांगताय. त्यांनी तीन प्रमाणे मागितले, त्यांनी तीन प्रमाणे मागितले ना.
हा हो, तीन प्रमाण घेतले त्यांनी.
मित्रांनो बघा, यांचे चार हजार सांगताय. गावरान बच्चे एकदम.
बोल ना बोल ना बोल. ये ना दहा बच्चे मागताय त्यांना पस्तीसशे प्रमाणे.
दहा बच्चे हो, पस्तीसशे प्रमाणे मागताय. तुमच्या गावात?
तुझाच भाऊ आहे तो.
हा चालेल, ठीक आहे. बघा मित्रांनो, बच्चे
दे ना
पस्तीसशे प्रमाणे.
रोज मांग रहे थे ना. बोला उसको. नर्माल के ज्यादा है अमोल के भाई.
<laughs> इसका क्या बोल रहे हैं जोड़ी का? जोड़ी का छः हजार. तर चला एंट्री करू मध्ये. तर बच्चे घेताना असे बच्चे घेतले तरी चालतील. हे बघा, असे बच्चे घ्या. हे बघा, असे बच्चे घ्या. हे क्वालिटीचे बच्चे, क्वालिटीचे बच्चे घ्या. दोन पैसे सुरुवातीला जास्त जातील, पण म्हणजे शेवटी क्वालिटी बनणार आहे. आपण तुम्हाला नेहमी सांगतो, दोन पैसे आता टाका आणि शेवट चार पैसे काढा, एवढा विषय असतो. काय किंमत आहे बच्चांची? बच्चांची किंमत काय? इनकी किंमत काय? उनके? अच्छा ठीक आहे, उनके. मित्रांनो, तरी हे बच्चे तुम्हाला बकरीसोबत आहे बच्चे पाच हजार रुपये जोडी झालं पाहिजे. पाच प्रमाणे अडीच अडीच हजाराने पाच प्रमाणे जोडी झालं पाहिजे. हे बघा शेळ्या पण आज पालतूच्या शेळ्या बघायला भेटल्या थोड्या.
इनका भरून आलो डालो दादा हमारा डालो आणि इनका भी डालो जरा.
नाही ह्या सीझनमध्ये पालतूच्या शेळ्या कमी असतात, म्हणजे गाबणी शेळ्या कमी असतात. हे बघा, असे बोकड असतात मित्रांनो गावराणीचे, जे पाच पाच सहा सहा हजारला जातात. आता ह्या बोकडामध्ये तुमच्या लक्षात येईल, खाली जर तुम्ही त्यांचा अंडकोशचा विचार करशाल तर बच्चे जवळपास आठ आठ महिन्याचे बोकड आहेत, तुमच्या लक्षात येईल. सहा हजार, साडेपाच हजार अशी किंमत लागेल त्यांच्यावाली.
इकडे बच्चे दिसत आहे. काय किंमत यांची?
याची किंमत चार चार हजार रुपये.
चार चार हजार रुपये. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, ही सांगायची किंमत चार चार आहे, सौद्यावरती कमी होईल. हे बघा हे बच्चे. हो दादा, हे असे बच्चे जातील चार चार हजार रुपये. हे चांगल्या क्वालिटीचे इकडचे दोन बच्चे. तर बाजार लागणं सुरुवात झालेली आहे. बाजार तिकडे मोठा आहे बघा. असं तुम्हाला जसं बोललो बॅक साईडने. याचं काय सांगताय? दहा हजार रुपये. बरं, बाजारात कितीला मागितला? आठला मागताय. मित्रांनो, दहा सांगताय, याला आठला मागताय बघा. तर बकरी सोबत आहे. हे इकडे सगळे व्यापारी वर्ग आहेत, शेतकरी वर्ग कोण नाही इकडे. अं, सगळे व्यापारी वर्ग इथं जे यांच्या गाड्या लागल्या, अशा गाड्या त्या गाड्या भरतील यांच्यापासून घेऊन घेऊन किरकोळ घेऊन घेऊन. बघा अशी पट्टी बांधताय. आता याच्यामध्ये तुम्हाला हा बघा, हा राजस्थानीमध्ये क्रॉस दिसतो इथं. हे बघा बच्चे. आता जशी ईद संपली, ईद नंतरच्या बाजारामध्ये तुम्हाला बच्चे बघायला भेटतील. नाहीतर तुम्हाला मागचे जे काही ईदचा महिना होता अं, तेव्हा तुम्हाला जवळपास तीन चार बाजाराचे बच्चे बघायला भेटले नाही, कारण की हे जे आणणारे व्यापारी होते, हे व्यापारी मोठे बोकड आणत होते. हे बघा, हे क्वालिटीचे बच्चे आहे असं. तो काय किंमत आहे याच्यावाली? साडेनऊ का? बघा कितीला मागितलेला आता?
याला आठ हजार.
आठला मागताय का? असं का? मित्रांनो, बच्चा क्वालिटीचं आहे, साडेनऊ सांगताय, आठ हजार मागता सांगताय ते भाऊ, पण तरी स- सहा हजारपर्यंत काही अडचण नाही.
तीन हजार
हां, सहा हजारपर्यंत त्याला घ्यायला काही अडचण नाही आहे. बाजार आहे, बाजारात कोणी काही सांगतं. काय किमती यांच्यावाल्या?
याचे तीन, याचे याचे साडेचार हजार. साडेचार, तीन, याचे साडेपाच.
बरं
लांबकानी लांबकानी बोरी.
ठीक आहे. यांनी जी किंमत सांगितली ती थोडी फेक सांगितली, कमी किंमत दाखवली त्यांनी, पण जेव्हा गिऱ्हाईक देईल तेव्हा ती किंमत जास्त सांगतील. हे बघा, सिरोहीमध्ये मोठा बोकड आहे ओरिजिनल. पुढे हे बघा सिरोहीमध्ये आपला आहे का रवी होत आहे वाटलं होतं मला तरी पण. हे बघा मित्रांनो, हा नॉर्मल फिडिंगवर दिसतोय, हा चरणारा दिसतोय, हा काय स्टॉल फिडिंगचा बोकड नाहीये, बंदिस्तचा बोकड नाहीये, हा डायरेक्ट फिरणारा बोकड आहे. तरी तुम्ही त्याची क्वालिटी बघू शकता. जर कोणाला ब्रीडिंग लागत असेल तर मी कॉन्टॅक्ट करतो रवी सोबत.
रवी भाऊ, बोकड आणले ना, काय वापर आहे? तो घेतला?
हा, साडे बावीस हजार.
कसा घेतला? साडेबावीसला घेतला. हो साहेब. आणि केवढा दिशाल?
देऊन टाकू कमी जास्त काही आपल्या काही रोडला नफा भेटला देऊन टाकू.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
या का आपण बघायला घेतल्या
मित्रांनो, नगरचे व्यापारी आहे भाऊ, चाळीसगाव बाकी बाजार आहे. बघा, बकऱ्या पण घेतात ना, क्वालिटी घेतात. हे बघा, हे
सोळा वर्ष आहे.
भरपूर माल भेटला आज बकरींचा.
हा, दहा बारा या दोन पाटा पहिला तुझ्या गावात
दहा बारा भेटले ना. हे दोन पाटा पहिलाडू पहिल्या वेतामध्ये गाबणी पाट आहेत. हे बघा. ठीक आहे, यांचं काय सांगता?
या घेतल्या आपण साडे नऊला घेतली, साडेबाराला घेतली, या अकराला घेतली, सतरा हजाराला घेतली.
हां, साडेबारा घेतली, अकराला घेतली, लाल सतरा हजारला घेतली. मित्रांनो बघा, रवी भाऊची खरेदी इथली धुळ्यातली खरेदी आहे. आता ही प्रत्येक बाजारामध्ये जाऊन माल पण विकता, माल खरेदी पण करता. चांगला माल भेटला तो खरेदी करायचा, विकायचा. ट्रेडिंगचा व्यवसाय आहे त्यांचावाला. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. आणि हा बोकड आहे, बावीस हजारचा ब्रीडिंग आहे, बावीस हजारचा घेतलेला आहे ब्रीडर. आता त्यांची किंमत त्यांना माहिती, केवढा घेतलो, पण त्यांनी आपल्याला बावीस सांगितले. बोकड जर चांगला स्टॉल फिटिंग ठेवला, चांगला बंदिस्त तर अजून बनेल. दाताला किती रवी बुवा? चार दात आहे का? चार आहे मित्रांनो. चला, हा सगळा कटिंगचा माल आहे, तुमच्या लक्षात येईल. आणि इकडे जी आता हे बघा, तुम्हाला इकडे बघायला भेटेल, हे इकडचे या सगळ्या गाडीमध्ये लोड होतील आणि मोठ्या मंडीत जातील. हे बघा, सगळा व्यापारीचा माल आहे. मेंढ्या असतील, शेळ्या असतील, सगळा हा दुकानचा माल आहे. इकडे बघा बच्चे, हे पण दुकानाच्या कामाचे बच्चे. बरेच लोक म्हणतात आम्ही गावरानी घेऊन मोठे करतो. मित्रांनो, गावरानी घेताना तुम्हाला क्वालिटी घ्यावं लागेल. आता याची शिंगडीचा विचार कशा तुम्ही शिंगडीचा, तर हा बोकड निब्बर निब्बर थोडा, पण हा जर घेत बघितला तर हा थोडा चांगला आहे. बच्चे घेताना क्वालिटीचे बच्चे घ्यायचे की गावरानी का असो, बच्चे वाढतील चांगले. हे गावरानी बोकड आहे बघा, हे गावरानी बोकड आहे. काय किंमत बोल भाई?
भाऊ एकवीस हजार दोन्हीचे सांगितलेले आहेत.
दोन्हीचे एकवीस, हां, अठरा हजारचे मागताय मित्रांनो.
हा, एकवीस हजार सांगितलेले, अठरा हजारचे मागताय.
एकवीस सांगितले, अठराचे मागताय, नऊ नऊ हजारला मागताय, म्हणजे एकवीस सांगितले भाऊने.
हा बघा, तरीही मित्रांनो जास्त यूट्यूबच्या भरोशी बसायचं नाही किमतीच्या बाबतीत. हां, की यूट्यूब म्हणजे तुम्हाला फक्त क्वालिटी कशी येते बाजारामध्ये हे बघायला भेटेल. किमतीमध्ये कसं असतं, आपण ज्या वेळेस किमती विचारतो त्या किमतीनंतर सांगतात काय बोली लागली, त्या किमतीत फरक पडत असतो मित्रांनो. ॲक्च्युअल फरक जे समोरासमोर जे होतो सौदा त्याच्यामध्ये फरक पडतो. हे थोडा राजस्थानी ब्रीडमध्ये बघायला भेटल्या. इथं कोटाची पण आहे, तोतापुरीची पण आहे.
आपले नवरा वेगळा का?
नमस्कार, काय किंमत सांगता हिच्यावाली?
याची तेरा हजार.
हिची तेरा हजार. क्रॉस आहे पण.
हा, अमृतसर क्रॉस आहे बिटल.
हा, बीटल क्रॉस.
सोजाची पाट आहे, हिची पाट आहे ही. हा, नाही, हिची हिची नाही नाही सोजाच आहे ती बी.
नाही, कोटा आहे ती. शिंग शिंग कोटामध्ये आले तिच्यावाले.
नाही नाही, तसे नाही, शिंग आहेत तिला, ती सोजाच आहे ती.
शिंग कोटामध्ये आले पण सोजतमध्ये क्रॉस आहे म्हणजे ती पण.
हं. हं, हिचा बोकड होता, बोकड दिला.
हा, हिचं तेरा हजार.
हा, नऊ हजाराला बोकड दिला, तेरा हजार बोकड दिला.
हि- हिचं काय?
हिची बी तेरा हजार.
बरं, तेरा चौदा हजार. हिची चौदा, हिची
सोजत आहे, बिटल क्रॉस आहे.
बारा हजार. खाली असतील ना?
नाही, गाभण आहे.
गाभण आहे का? तीन तीन महिने गाभण. तुम्ही कुठले? फागण्याचे. तुम्ही अगोदर भरपूर झाले.
ते आमचा राहतो हा.
हां, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणतीस सदोतीस चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस एकोणतीस सदोतीस चौऱ्याऐंशी. तुमचं नाव?
हां, आमचा दिनेश भटू सोनवणे.
बरं, फाग ना
अंचाडाला राहतो मी, अंचाडे.
आनसाडा का?
हां, मुक्काम अंचाडे, पोस्ट चिंचखेडा, तालुका जिल्हा धुळे.
बरं, ते बरं,
अजून घरी बिटल आहेत.
घरी भेटेल का?
हां, चार बिटल गाभण आहेत, बच्चे पण आहे, राजस्थानी बच्चे बी.
चालेल. बरं, हो. तर मित्रांनो, जवळपास असाल तुम्ही जाऊन या तोतापुरीमध्ये. हे बोन मागितले का?
चारी मागताय.
हो. तर मित्रांनो, आजच्या तारखेला माल खूप आलेला आहे. हे बघा, पब्लिक बी चांगली आहे, कस्टमर बी चांगलं आहे. लोक म्हणतात की पावसाळ्यात बाजार थोडे हे होतात, रिवर्स होतात. शंभर टक्के थोडे रिवर्स होतात, पण आजच्या तारखेला गर्दी दिसते. सतरा जून येऊन गेलेली आहे. जून जुलैमध्ये लोक टा घेणं टाळतात, पण सध्या पाऊस पण भरपूर झाला आहे या भागामध्ये. पण बच्चांना तसं अजून काही बघायला भेटत नाही. लाय कुरगडे असेल किंवा तोंडात मावा येणं वगैरे या गोष्टी अजून काही बघायला भेटत नाही. साफसुथरे बच्चे बघायला भेटत आहे ना, लूज मोशन वगैरे काहीच भेट बघायला भेटणार नाही. चांगलं बघायला भेटतं बच्चे सध्या तरी, क्वालिटीचे बच्चे बघायला भेटत आहे.
मला बकरी मोठी बकरी पाड नेमन मागणार हा घाल बस, हा घाल बस. माही पुढे सरकत नाही का तो बका? हा, साडेचार ना कुठं साडेतीन सांगते ना तुला तो.
साडेतीन या पाच सांगितलं, या पिल्ल्याचं साडेतीन सांगितले. काय सांगता सगळे बकरी सहित? बकरी सहित काय आहे?
सर्व तीनच ना का?
हा, वीस हजार.
वीस हजार.
तिघांचं वीस हजार सांगताय. चौदा हजार जाईल कमी.
मित्रांनो, माणसाच्या मनात काहीतरी कला असली पाहिजे, क्रिएटिव्हिटी असली पाहिजे आणि काहीतरी विकायची कला असली पाहिजे. आता हा भाऊ काय विकतोय?
दोनों मारेंगे.
हे बघा, स्प्रे विकतोय हा भाऊ. अं, दाढी कटिंगचा स्प्रे असतो. आता प्रत्येक जण याला आपल्या वेगवेगळ्या पर्पजसाठी खरेदी करताय.
हाँ,
मी देखील हा एक तीस रुपयाला खरेदी केला, तो एक वीस रुपयाला आहे. मी याला कपडे प्रेस करण्यासाठी खरेदी केला आहे, माझे स्वतःचे कपडे प्रेस करण्यासाठी. आता हे बाकी कशासाठी प्रे खरेदी करताय काय समजत नाही आहे.
आधा लीटर से दो लीटर तक कौन सा भी लो, ये तीस का, ये बीस का.
सकाळ मी आता या मागून पाहतोय तर भरपूर लोकांनी त्याच्यापासून खरेदी केली.
वो तीस रुपये में, बीस का नहीं.
तुम्ही कशासाठी खरेदी केले? कशावरती? हा, चिकनवरती. हां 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 अच्छा. तर मित्रांनो मग
वो कुछ भी काम को आता हो, गाय को दवा मार लो, भैंस को दवा मार लो, आदमी को बेहोश करने के लिए दवा मार लो.
हां मित्रांनो, फ्रूट्स, जर तुमचा फ्रूटचा व्यवसाय असेल तर फ्रूट्सवरती जसं ॲपल वगैरे असेल त्याच्यावरती पाणी मारायला पण बेस्ट आहे. आता मी माझ्या कपड्यांवरती पाणी मारण्यासाठी घेतलं, म्हणजे प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. पाणी मारून कपडे प्रेस केले की <laughs> चांगले कपडे प्रेस होतात. त्यासाठी अं, भरपूर लोकांनी त्याच्यापासून खरेदी केला तो माल. म्हणजे मा बाजारामध्ये काहीही चीज अं, वस्तू विकण्याची कला असली पाहिजे. आता हा व्यापार पण सोपा नाही आहे. किसकिस करून घेणं, किसकिस करून देणं लय अवघड असतो. क्या बोल रहे? क्या कीमत बोल रहे?
तेरह हजार.
दोनों की तेरह हजार. और उसकी? हो, दो, दो मिनिट, दो मिनिट, हो, दो मिनिट. मित्रांनो, जी तेरा हजार म्हणताय. काय म्हणतोय? काय ना, साडेपाच प्रमाणे का? किती किती महिन्याचे? हा, दोन दोन महिन्याचे का?
दोन दोन महिने.
कुठलं गाव?
डोंगराळ.
डोंगराळ. बरं, तीन तीन महिने, दोन दोन महिन्याचे, दोन दोन महिन्याचे. मित्रांनो, दोन दोन महिन्याचे साडेपाच सांगताय ते भाऊ. अं, खरं खरं सांगा, बाजारात काय मागणी लागली?
चार हजार.
चार हजार कान मागताय का? चालेल, ठीक आहे. मग काय अपेक्षा आहे आपल्याला?
चार साडेचार मग.
चालेल चालेल चालेल. तर मित्रांनो, बाजारामध्ये छोटा मोठा माल सगळा येत असतो. स्पेशली तुम्हाला पैसा करायचा असेल तर तुम्ही बोकड ही कंडिशनमध्ये करून विकू शकता. या अशा बोकडाला जास्त मागणी असतं का? छोटा दुकानदार असेल किंवा थोडा मोठा दुकानदार असेल तो लवकरात लवकर खरेदी करतो. अं, किंवा छोट्या दुकानदार असेल असे बच्चे पण असतात. पण समजा जर तुम्ही जास्त मोठा बोकड करताय तर अं, थोडं अवघड होऊन जातं, कारण की आपल्या भागातील लोकल दुकानदार खरेदी करत नाही मोठा बोकड आणि तुमच्या बोकडला मग गिराईक कमी होऊन जातात. जर तुम्ही ह्या लेवलमध्ये बोकड विकताय तर अशा अशा बोकडसाठी भरपूर कस्टमर आहे. या मापाचे बोकड जे तुम्हाला दाखवलं तसे बोकड.
हे बघा ही शेळी, हे दोन बच्चे आहे तिला. माल चांगला आलेला आहे, भरपूर माल आलेला आहे. अं, बाजारात काय अजून आजारी जनावर दिसत नाहीये, चांगले बच्चे दिसतात त्याकडे. काय काय नाही हो बाबा?
साडेचार हजार का.
साडेचार का? मित्रांनो साडेचार हजार रुपये कान सांगताय. सौदार तुम्ही करू कमी करू शकता. साडेचार सांगू राहिले, ठीक आहे, सौदार कमी होऊन जाईल. अडीच तीन अडीच तीन प्रमाणे तुम्ही घेऊ शकता तसे बच्चे. हे बघा इकडे पण बच्चे दिसत आहे, बारीक बच्चे. हे दादा शिरपूरचे आहेत, शिरपूरचे दादा. हे बघा आता काय किंमत आहे बच्चांची. बच्चे आहेत दहा बारा किलोचे बच्चे दिसतील. भाऊ काय काय सांगताय?
साडेतीन प्रमाण.
साडेतीन प्रमाणे, दहा बारा किलोचे बच्चे साडेतीन प्रमाणे सांगताय. हे पण आपले आहे.
हे बी मग काय पंचवीसशे प्रमाणे, पंचवीसशे प्रमाणे मग
हे कसे? हा पंचवीसशे प्रमाणे मागताय का? जर कोणाला गावरानी घ्यायचे असेल त्यांचा नंबर घेऊन जातो, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. मोबाईल नंबर सांगा दादा, माहिती का?
मोबाईल
चालेल ठीक आहे.
आहे ना माझ्या.
अं, आता सापडणार नाही तो, वहीमध्ये होता. ठीक आहे चालेल. तर ईदच्या टाईमला तिथपर्यंत बाजार भरत होता. हे झाड दिसते का हे शोचं, तिथपर्यंत बाजार भरतो ईदच्या टाईमला. आता बाजार कमी झाला तर थोडाफार, पण क्वालिटी चांगली येते अजून पण. हे बघा असे बच्चे येत आहे.
अरे जल्दी मला बोकड़ा कितना रुपया क्या पाहिजे का? चौदह हजार क्या बोकड़े मांग भाई, मत दो बोकड़ा मस्त पैकी मांग चौदह हजार क्या बोकड़े मांग जल्दी.
चौदा झाले का? कोणता बकडा? दव्या बकडा का? हाँ हो, और सर क्या बोलते तुम सुनाओ तुम्हारे तरफ?